ग्रीन रिफायनरी प्रकल्प रद्द झाल्यामुळे 5 मार्चला संध्याकाळी 6 वाजता पडेल येथे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष कार्यालयासमोर गिर्ये रामेश्वर गावातील जनता संघर्ष समिती व महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने विजयी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात ग्रीन रिफायनरी प्रकल्प रद्द केल्याबद्दल आमदार नितेश राणे यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
लादण्यात येणारा नाणार रिफायनरी प्रकल्प हा काल रद्द झाला असं घोषित करण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी हा प्रकल्प रद्द केला जात आहे किंवा त्या संदर्भातल्या अधिसूचनांवरती सह्या करून हा प्रकल्प रद्द केलेला आहे. सर्वप्रथम राजापूर तालुका व देवगड तालुका या दोन तालुक्यातली 16 गावांमधल्या जनतेच्या वतीने तसेच सर्वसामान्य जनतेच्या वतीने आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या या निर्णयाचे मनपूर्वक स्वागत करत आहोत. गेली 2 वर्ष या परिसरातील जनता हा प्रकल्प रद्द होण्यासाठी वेळोवेळी रस्त्यावरती उतरून या जनतेने आंदोलन केलं. सर्वात प्रथम नाणार रिफायनरी प्रकल्पाला विरोध किंवा या प्रकल्पाच्या संदर्भात विरोधाची भूमिका सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब यांनी घेतली. राजापूर तालुक्यात सर्वप्रथम सिंधुदुर्ग रत्नागिरीचे भावी खासदार डॉक्टर निलेशजी राणेसाहेब यांनी लांजा येथे भूमिका घेतली. त्यानंतर सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी गिर्ये येथे रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात जाहीर सभा घेऊन कितीही काही झालं, कितीही मोठं राजकीय नुकसान होत असेल तरी देखील हा प्रकल्प आम्ही इथे होऊ देणार नाही अशी महत्त्वाची आणि ठोस भूमिका सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी घेतली. मागील 2 वर्षामध्ये या परिसरातील सर्वच जनता आपला नोकरी, व्यवसाय, कामधंदा सोडून प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी जिथे जिथे संधी मिळेल तिथे या प्रकल्पाला विरोध करण्याचा प्रयत्न केला, किंबहुना विरोध केला आणि या सर्व जनतेच्या पाठीशी सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब खंबीरपणे उभे होते. माजी खासदार निलेशजी राणे साहेब यांनी ज्यावेळी भूमिका घेतली, त्यांनी जी मुहूर्तमेढ राजापूर तालुक्यामध्ये रोवली आणि त्यानंतर या सर्वच गावांमधली जनता आपल्या भूमिकेवरती ठाम राहिली. खरोखरच या सर्व जनतेच्या एकजुटीचा हा विजय आहे. त्याचप्रमाणे गिर्ये रामेश्वर येथील संघर्ष समिती, त्यांचे अध्यक्ष, सर्व सदस्य यांचे देखील या निमित्ताने आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. या प्रकल्पाचा विरोध करण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली, त्या त्यावेळी शासनाकडून, विशेषतः पोलीस खात्याकडून ही आंदोलनं दाबण्याचा प्रयत्न केला गेला. आमच्या 13 लोकांवरती त्यावेळी पोलीस केसेस देखील दाखल केल्या गेल्या, परंतु या कुठल्याच दबावाला बळी न पडता सर्वजण एकजुटीने उभे राहिले आणि त्यांच्या मागे सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्यासारखं खंबीर नेतृत्व होतं. मला असं वाटतं की या सर्व एकजुटीचा आणि राणे साहेबांसारखं खंबीर नेतृत्व पाठीशी असताना कुठलीही जनता कुठल्याही दबावाला बळी न पडता शेवटपर्यंत हा लढा दिला आणि त्यामुळेच आज हा प्रकल्प तिथून रद्द करण्यात येत आहे. सर्व जनतेच्या मनामध्ये आज समाधानाची भावना आहे, आनंदाचा दिवस आहे, एक जल्लोषाचं वातावरण आमच्या परिसरामध्ये आहे. म्हणूनच येणाऱ्या 5 तारीखला, 5 मार्च मंगळवारी संध्याकाळी 6 वाजता आपण पडेल येथे सर्व जनता, संघर्ष समिती तसेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष मिळून एक विजयी मेळावा आपण इथे साजरा करणार आहोत. या आनंदामध्ये आणि या जल्लोषामध्ये देवगडातील सर्व जनतेने सामील व्हावं असं जाहीर आवाहन मी आपल्यामार्फत देवगडवासियांना करत आहे. मेळाव्यामध्ये सर्व जनतेच्या वतीने सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे.